Pune, Solapur, Ahmednagar, Dharashiv या जिल्ह्यासाठी वरदायिनी असलेल्या ujani धरणातील पाणीसाठा जानेवारी महिन्यातच उणे झाला आहे. पावसाळ्यात समाधानकारक पाऊस न झाल्याने दहा वर्षानंतर अशी परिस्थिती पहिल्यांदाच निर्माण झाली आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा उणे झाल्यानंतर उजनीवरील बहुतेक पाणीपुरवठा योजना बंद पडणार आहेत. त्यामुळे ujani धरणात pune जिल्ह्यातील धरणातून दहा टी एम सी पाणी सोडण्यात यावे अशी मागणी युवासेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे व युवासेना जिल्हा समन्वयक किशोर देशमुख यांच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. solapur जिल्ह्याचे सुपुत्र विजयसिंह मोहिते पाटील यांनी याआधी pune जिल्ह्यातील धरणातील पाणी ujani धरणात सोडण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून दहा टी एम सी पाणी ujani धरणात सोडले होते. त्याचाच आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, solapur जिल्ह्याचे पालकमंत्री, solapur जिल्ह्यातील सर्व आमदार आणि खासदार यांनी मिळून प्रयत्न करून दहा टी एम सी पाणी ujani धरणात सोडण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी युवासेना उपशहर प्रमुख राम कांबळे, युवासेना तालुका सरचिटणीस सोमनाथ ढवळे, अमोल पाटील, दिनेश आंबेवाले, विशाल तयावाले, राजेश चौधरी, गणेश तयावाले, अजय कांबळे, दिनेश तयावाले इत्यादी युवा सैनिक उपस्थित होते. pune जिल्ह्यातील सर्व धरणातील पाणी ujani धरणात दहा टी एम सी सोडण्यात यावे यासाठी युवासेनेच्या वतीने सोमवारी दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता शिराळटे येथे pune solapur हायवेवरती रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचंही या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी करमाळा तालुका प्रतिनिधी संजय जाधव. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
ujani धरण हे solapur, pune, Dharashiv आणि नगर या जिल्ह्यासाठी वरदानी ठरलेले ujani धरण आहे. ujani धरण यावर्षी जानेवारी महिन्यामध्येच मायनसमध्ये गेलेलं आहे. मायनसमध्ये गेल्यामुळं पाच महिने एक शेतकऱ्यांना कठीण परिस्थितीमध्ये तोंड द्यावं लागणार आहे. तरी त्यासाठी या आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि solapur जिल्ह्याचे आमदार आणि खासदार या सर्वांनी मिळून जे pune जिल्ह्यामध्ये जे धरणं आहेत त्या धरणामधील काही पाणी म्हणजे एक दहा टी एम सी पाणी ujani धरणामध्ये सोडण्याची आम्ही युवा सेनेच्या वतीने मागणी करत आहोत. आणि ह्या मागणीसाठी आम्ही एकोणतीस तारखेला शिराळ टेंभुर्णी येथे युवा सेनेच्या वतीने रस्ता रोको करत आहोत. तरी या प्रशासनाने आणि शासनाने तात्काळ एक ujani धरणामध्ये दहा टी एम सी पाणी सोडण्याची व्यवस्था करावी. याच्या आधी solapur जिल्ह्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी ujani धरणामध्ये दहा टी एम सी पाणी सोडलेलं होतं. तरी त्यां त्यांचाच एक आदर्श घेऊन या बाकीच्या सर्व आमदारांनी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी पाणी सोडण्याची एक व्यवस्था करण्यात यावी.